ह्या जगामधील आपला प्रवास खूप छोटा आहे. एक बाई आपल्या हातामध्ये चार पाच बॅग्स घेऊन बसमध्ये चढली. एका सीटवरती एक माणूस बसलेला होता. त्या माणसाच्या जवळ येऊन ऑलमोस्ट त्या माणसाच्या अंगावर त्या बाईने आपली बॅग्स आपटली आणि संपूर्ण सीट घेऊन ती बसली. तो माणूस काहीच बोलला नाही, पण त्याच्या जवळचा माणूस जो होता त्याने त्याला विचारलं की तिने तुझ्या अंगावरती बॅग्स आपटली आणि ती संपूर्ण सीट घेऊन बसली, तू काहीच बोलला नाही. तेव्हा त्या माणसाने जे उत्तर दिलं ते सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवण्यासाठी पात्र आहे. त्याने सांगितलं की आपला एकत्र प्रवास हा खूप छोटा आहे, मी पुढच्याच स्टॉपवरती उतरणार आहे. या एवढ्याशा अनावश्यक गोष्टीसाठी राग करण्याची, वाद करण्याची, भांडण करण्याची काहीही आवश्यकता नाही. ह्या उत्तरामध्ये आपल्या जीवनाचं सत्य दडलेलं आहे. आपण प्रत्येकाने ही गोष्ट अगदी ठामपणे समजून घेतली पाहिजे की या जगामधील आपला प्रवास हा खूप छोटा आहे. आपल्याला इथे वेळ इतका कमी आहे की त्या वेळेमध्ये भांडण करणं, निरर्थक वादविवाद करणं, इतरांना क्षमा न करणं, दोष काढण्याची वृत्ती, वर्षानुवर्ष राग मनामध्ये जतन करून ठेवणं, दुश्मनी काढणं म्हणजे वेळ आणि ऊर्जा यांचा केवळ अपव्यय आहे. तुमचं कोणी मन दुखावलेलं आहे का? शांत राहा, प्रवास खूप छोटा आहे. तुमचा कोणी विश्वासघात केलेला आहे का? कोणी फसवलेला आहे का? सोडून द्या, शांत राहा, प्रवास खूप छोटा आहे. तुमचा कोणी द्वेष करतं का? शाप देतं का? निर्भत्सना करतं का? रागाने तडफडत राहू नका, शांत राहा, प्रवास खूप छोटा आहे. तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हा प्रवास किती छोटा आहे किंवा किती मोठा आहे हे कुणीच सांगू शकत नाही आणि त्यांचा देखील प्रवास कधी संपणार आहे हे देखील कुणी सांगू शकणार नाही. आपल्या मित्रांची आणि नातेवाईकांची कदर करा, एकमेकांचा आदर करा, एकमेकांशी प्रेमाने आणि शांतीने वागा. इतिहासामधील खूप गोष्टी आपल्याला बरंचसं काही शिकवतात. फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्ट वॉटरलोच्या तुरुंगात खंगून खंगून मेला. जर्मनीचा शहनशाह ज्यानं दुसरं महायुद्ध घडवलं त्या अडॉल्फ हिटलरला आत्महत्या करावी लागली. इराकचा बादशाह सद्दाम हुसेन याने इराकवर हुकूमत केली, नको तितकी संपत्ती गोळा केली, शेवटी फासावर लटकावं लागलं. अमेरिकन सरकारला धडकी भरवणारा ओसामा बिन लादेन ह्याला अमेरिकन सैन्यानं सर्जिकल स्ट्राईकनं उचलून ठार केलं आणि त्याचं प्रेत समुद्रात फेकून दिलं. आपल्या वडिलांना शहाजहानला तुरुंगात टाकून भावाचा खून करून सत्ता मिळवलेल्या भारतावर साम्राज्य असलेल्या बादशाह औरंगजेबाच्या समाधीकडेही आज कुणी बघतही नाही. एकेकाळी दहशत असलेल्या बेनेटो मुसोलिनीला झाडाला टांगून लोक त्याच्या प्रेतावर थुंकले. फ्रान्सची हुकूमत ताब्यामध्ये असलेल्या सोळाव्या लुईला लोकांनी गिलेटिनवर चढवलं. कार्ल मार्क्सला डोक्यावर घेणाऱ्या लोकांनीच त्याचे पुतळे फोडून टाकले.
नुकताच चित्रपट अभिनेते सुशांत राजपूत यांनी नैराश्यातून स्वतःचं जीवन संपवलं. आध्यात्मिक गुरु अशी ओळख असलेले भय्यूजी महाराज आपलं जीवन आपल्या हातानं संपवतात. नैराश्याशी लढा कसा द्यायचा हे शिकवणाऱ्या शीतल आमटे आपलं जीवन संपवतात. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपलं आयुष्य मर्यादित आहे. आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे उद्या नाही, पण चांगल्या कर्मानं मिळवलेली माणुसकीच आपला साथ देईल. कितीही संपत्ती असली तरी ती मृत्यूनंतर इथेच राहणार आहे. भरकटलेल्या जहाजामध्ये कितीही पैसा असला तरी पिण्याचं पाणी मात्र मिळत नाही. जमिनीशी जोडलेले राहा. आपल्या संपत्ती आणि पदाचा गैरवापर करू नका. आपला जीवन प्रवास खूपच छोटा आहे. आनंदी राहा, शांतीने जीवन जगा. आपल्या हातून जर एखाद्याचं काम होत असेल तर ते अगदी निस्वार्थीपणे आणि निसंकोचपणे करा. इतरांना जी मदत, जे सहकार्य शक्य असेल ते करा. कुणालाही त्रास होईल असं कधीही वागू नका. प्रत्येकाला शेवटी तिकडंच जायचं आहे जिथून परत येण्याचा रस्ताच नाही. लक्षात ठेवा, आपला प्रवास खूप छोटा आहे. Thank you. God bless you. हा मेसेज शेअर.